साकोळे येथील व्हिक्टोरिया एग्रो फूड प्रोसेसिंग प्रायव्हेट लिमिटेड कंपनीला लागली आग जीवित हानी टळली आगीचे कारण गुलदस्त्यात शिरूर अनंतपाळ तालुका बातमीदार शिरूर अनंतपाळ तालुक्यातील साकोळे येथे असलेल्या व्हिक्टोरिया एग्रो फूड प्रोसेसिंग प्रायव्हेट लिमिटेड कंपनीला सकाळच्या सुमारास आग लागल्याची घटना घडली असून आगीचे कारण अद्याप गुलदस्त्यात असल्याचे दिसते शिरूर अनंतपाळ तालुक्यात एकमेव कारखाना असलेल्या व्हिक्टोरिया एग्रो Agro... फ्रूड प्रोसेसिंग प्रायव्हेट लिमिटेड कंपनीमध्ये अचानक सकाळी अंदाजे नऊ ते दहाच्या दरम्यान आग लागून या आगीतून निघालेल्या मोठ्या प्रमाणात धूर परिसरात पसरून धुराचे ढग आकाशात जमत असल्याचं परिसरातील गावांना पाहावयास मिळालं होतं या लागलेल्या आगीमुळे कारखाना परिसरातील गावांमध्ये भीतीचे वातावरण पसरून मोठा अनर्थ घडणार की काय अशी शंका व्यक्त करण्यात येत होती तसेच लागलेल्या आगीमुळे कंपनीत कामावर आलेल्या कर्मचाऱ्यांचा जीव टांगणीला लागला होता कंपनीत आग लागल्याचे दिसताच कंपनीतील अधिकाऱ्यांनी देवणी नगरपंचायत आणि शिरूर अनंतपाळ नगरपंचायतीशी संपर्क साधून अग्निशामक दलाला पाचारण केलं तोपर्यंत आग जास्तच वाढत चालल्यामुळे कंपनीतील कर्मचाऱ्यांनी स्वतःहून आग विझवण्याचा प्रयत्न करत होते तोपर्यंत आग जास्तच असल्याचे जाणवत होते काही वेळानंतर शिरूर अनंतपाळ व देवणीच्या अग्निशामक दलाच्या वतीनं गाड्या पाठवून आग विझवण्याचा प्रयत्न सुरू करण्यात आला तोपर्यंत कारखान्यातील नुकसान झाल्याचे दिसत होते कारखान्यातील कर्मचाऱ्यांना या लागलेल्या आगीमुळे कोणतेही नुकसान झाले नसल्यामुळे पुढील मोठा अनर्थ टळला कुठल्याही कारखान्यात व कंपनीत काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना सेफ्टी किट देण्यात येत असते परंतु यावेळी कंपनीत कामावर असलेल्या एकाही कर्मचाऱ्याच्या अंगावर सेफ्टी किट दिसत नव्हते